सर्वांना विनंती आहे कार्यकर्त्यांना, लहान मुलं बरीचशी बसलेली आहेत पंक्तीमध्ये, लहान मुलांना विचारून वाढा. मोकळी करून तुम्ही उभं राहिल्यावर हात धुवायला जाणार नाही, हात धुवायला पण जाता येणार नाही. मागे सारखा सगळ्यांना विनंती आहे, मागे सारखा तिथून सगळ्यांनी मागे सारखा, सगळ्यांनी मागे सारखा, मागे सारखा. आपल्याला कळकळीची विनंती आहे, मागे सारखा तिथून सगळ्यांनी हात धुवायला जाणाऱ्यांना वाट मोकळी करून द्या. छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बाबा महाराज आपलं आहात. धर्मवीर संभाजीराजे जिमखाना राजमाची सातारा आपलं मनपूर्वक स्वागत. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे.
हा सर, समोर.
चौथा नंबर सौरभ सातपुते, चौथा नंबर आलेला आहे सौरभ. आयांना पुढे यायचे पटकन.
हा, एक मिनिट.
क्रमांकाला हा तिसरा क्रमांक आयान.
समोर.
पारितोषिक आहे 2000 रुपये रोख आणि मोमेंटो.
एक मिनिट.
दुसरे स्वरूप आहे 3000 रोख रक्कम आणि मोमेंटो.
समोर, समोर.
आणि पहिला नंबर आहे निशाद खोले.
अरे घे तू. समोर. एक मिनिट.
सर्व विजेत्या स्पर्धा
मागचे दादा दिसत नाही. समोर. एक मिनिट सर. Thank you.
जागा मोकळी करा त्या ठिकाणी. कृपया मंडपाच्या समोर गर्दी करू नका, गर्दी मोकळी करा.
मधल्या पंक्तीतनं जाणाऱ्या महिला भगिनींना हात धुवायला जाण्यासाठी वाट मोकळी करून द्या. सगळ्यांना विनंती आहे, गर्दी करू नका मधी, कृपया गर्दी करू नका मधी. मधली गर्दी कमी करा, आपल्याला तिथून एंट्री मिळणार नाहीये काही. पंगत बसून घ्या. सर्वांना विनंती आहे कार्यकर्त्यांना, लहान मुलं बरीचशी बसलेली आहेत पंक्तीमध्ये, लहान मुलांना विचारून वाढा. सर्व दुर्गा भक्तांना विनंती आहे कृपया. संतोष घोरपडे, सगळ्या लाईनीत सर्व आहे का, गेले का बघा, सगळे पदार्थ पोचतायत का बघा. कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, लहान मुलं बरीचशी पंक्तीमध्ये आहेत, लहान मुलांना विचारून वाढा. संपूर्ण लाईन बघा, सगळीकडे गेले का, सगळीकडे कार्यकर्ते आहेत का बघा. कार्यकर्त्यांना विनंती आहे, लाईनीच्या मध्ये काही जण उभे आहेत, फिरत राहा, एका ठिकाणी उभं राहू नका. निलेश कुमटेकर, तुमच्या लाईनीमध्ये मोकळं दिसतंय, कोण दिसतंय बघा तिथं पुढं.
लहान मुलांना विचारून वाढायचंय. लहान मुलं बरीचशी दिसलेत पंक्तीत. कार्यकर्त्यांना विनंती आहे, विचारून वाढा.
हे पांढरा भात वरण.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.